मांग गारुडी क्रांती सेनेची ही प्रदेशची बॉडीची कार्यकारिणी आज महाराष्ट्रमध्ये जो आमचं कार्यकारिणी आहे त्याची वाली एक आयोजित मीटिंग आयोजित केली गेली. आमचं राष्ट्रीय संघटन संपूर्ण भारतभर आमचं वालं राष्ट्रीय संघटन आहे पुऱ्या भारतभर. त्याच्यामध्ये पुरा जि जिथं जिथं आमचा समाज आहे, उन्नीस स्टेटमध्ये आमचा समाज आहे, उन्नीसशे वीस स्टेटमध्ये आहे. आता मागच्या महिन्यामध्ये दोन फरवरीला आम्ही नागपूरमध्ये राष्ट्रीय कार्यकारिणीची पदाधिकाऱ्याची निवड केलेली आहे आणि त्याला पदनिवड केलेली आहे. आता भारतामध्ये आमचा जिथं आमचा समाज खूपच मागे राहिलेला आहे, तर ह्या समाजाला काही ना काही आमच्या पहिला नंबर तर आमचा समाज असा आहे का ह्या समाजाला कळतच नाही, शिक्षणच नाही. आज देशाला आझाद होऊन शनी सत्याहत्तर वर्ष झाले, लेकिन आमच्या समाजावर कोणत्याच अशा राजकारणी या कोणत्या गव्हर्नमेंटनं या कोणत्याच सरकारनं ध्यान दिलंच नाही आमच्या सरकार आमच्या अ, समाजावर. आतावरी आमच्या समाजाचा कोणता व्यक्ती आमदार नाही, कोणत्या उच्च नोकरीवर नाही, कारण की आमच्यावर कोणत्याच गव्हर्नमेंटनं लक्ष दिलंच नाही आणि आमचा कोणता वाली नाही. आज आमच्या समाजाला काही ना काही एकत्रित करून शनी आज एवढा गोळा करून शनीनी आम्ही संपूर्ण भारताला जोडून शनीनी एक राष्ट्रीय संघटन केलं. आणि त्याच्यामध्ये पुऱ्या भारतभरा जिल्ह्यातून, तालुक्यातून, गावातून लोक आम्ही जोडली. आमची मोर्ची लढा हेच आहे सरकारशी का आम्हाला हक्क भेटला पाहिजे. जर इतर समाजाला भेटायला आहे तर आमच्या समाजाला बी भेटला पाहिजे. आज आमचा समाज इतका मागे आहे की मतलब गिनतीतच नाही. आज तुमच्या मा आप- आपल्या महाराष्ट्रमध्येच पहा, महाराष्ट्रमध्ये काही जिल्ह्यालाच माहित आहे का मांग गारुडी समाज आहे म्हणून शनी, भारताची सोडा. लेकिन हे संप बस महाराष्ट्राच्या एक दोन आज कलेक्टरला बी माहित नाही का मांग गारुडी समाज आहे. हा, मग आमचं भविष्य काय होणार आहे? आमच्या भविष्याला काय होणार आहे? आमची येणारी पिढी अशीच होणार. आता सत्याहत्तर वर्षापासून आम्ही मागेच राहिलो. हा, मग सरकारनं आमची मदत करून शनीनी, केंद्र सरकारनं, राज्य सरकारनं यांनी मदत करून शनीने आमच्या समाजाला कुठंतरी मोरे वाढवायची कोशिश करा. आमची मागणी सरकारशी एकच राहणार आहे. आम्हाला ज्या आम्ही जिथं राहतो तो आम्हाला रहिवासी दाखला पाहिजे पक्का, जमीन आमची पाहिजे, आम्हाला ह्या देशाचे रहिवासी हो, जमीन आम्हाला पाहिजे. और दुसरी मागणी आमची आहे, आज आमचं लेकरू शिक्षण शिकते, शिक्षण शिकते. आज आम्ही आमच्या बाप जे नाही शिकले, आमचे गणगोत नाही शिकले, लेकिन आज आमचेवाले शिक आमची लेकरं शिकवली, ग्रॅज्युएशन झालं, फर्स्ट इयर झालं, सेकंड इयर झालं, पण शिकल्याच्या बाद मध्ये त्याला जॉब कशी भेटन? आमचं बाप आज तर पडलंच नाही और आमचे जे फॅमिली होती ते शिकलंच नाही, तर आमचं जर डॉक्युमेंट्स तर राहणारच नाही ना.
डॉक्युमेंट्स तर राहणारच नाही. मग ते डॉक्युमेंट्स नाही तर काय मतलब आम्हाला, मतलब या देशाचे आम्ही रहिवासी नाही काय? आता आम्ही आमचा हिस्सा नाही काय आम्ही मोरे जायसाठी? हा, आता आम्ही जर आमची लेकरं शिकविली तर त्याला सरकारने एकच आमची आली काय नाही का आम्हाला एकोणपन्नासचा ना पुरावा मागते हुए आमच्या लेकरा गव्हर्नमेंट जॉबसाठी अप्लाय करायला पाहिजे. ही आमची एक मागणी आहे. हे आमच्या दोन मागण्या झाल्या. और तिसरी आमची मागणी ही आहे का आज महाराष्ट्र म्हणी, महाराष्ट्रच म्हणी, इतर स्टेट म्हणी बी, आज जर महाराष्ट्र म्हणी जर वेगळं महामंडळ आहे तर आमच्या मांग गारुडी समाजाचं एक वेगळं मांग महामंडळ पाहिजे. का इतर समाजाला तुम्ही सगळ्यांना दिलं ना, तर मग मांग गारुडी समाजाला बी पाहिजे ना. तर आमची मागणी ही आली आहे. तर याच्यासाठी आमचा लढा चालूच राहणार आहे. और हे आज नाही, हे स्टार्ट झालं, हे जलमजुगीसाठी आम्ही आता राष्ट्रीय मांग गारुडी क्रांती सेना ही केली संपूर्ण भारतामध्ये. जर सरकारनं आमच्यासाठी काही नाही केलं तर आम्ही रोडावर उतरू, आम्ही दिल्लीला जाऊ, जंतर मंतरला जाऊ, आमच्या हक्कावर आमच्या न्यायासाठी आम्ही लढणार आहोत. बस इतकंच बोलू.
माझं नाव बाळासाहेब राखपसरे, राष्ट्रीय मांग गारुडी क्रांती सेनाचा राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून आज जो क्षण आहे हा ऐतिहासिक क्षण आहे, कारण भारताला स्वतंत्र होऊन शहात्तर वर्षे झाले आणि शहात्तर वर्षानंतर हा मांग गारुडी जो समाज आहे हा आज एकत्र आलेला आहे आणि एकत्र येऊन पूर्ण देशभरामध्ये राष्ट्रीय मांग गारुडी क्रांती सेनेची स्थापना झाली. आणि हे प्लॅनिंग दोन हजार अठराला आमचं झालं नागपूर या ठिकाणी. उत्तमदादा असतील, मी असतील किंवा आणखी बाकी सहकारी असतील, तर दोन हजार अठरामध्ये आमचं प्लॅनिंग झाल्यानंतर आम्ही निर्णय घेतला की राष्ट्रीय लेवलला आपलं संघटन असलं पाहिजे, कारण आपला जो भारतामध्ये समाज आहे एकोणीस वीस स्टेटमध्ये समाज आहे, पण हा जो समाज आहे तर ह्या समाजावरती अन्याय होत आहे, अत्याचार होत आहे, मुलांना शिक्षण नाहीये, हाताला रोजगार नाही, खायला अन्न नाही. तर
आजच्या कार्यक्रमामध्ये तुम्ही जे अधिकारी बोलवले, जे पदाधिकारी, त्यांना काय ट्रेनिंग द्याल, त्यांच्याकडनं कसं काम करू?
तर प्लॅनिंग असं केलंय आपण की जसं दोन ऑक्टोबरला जशी राष्ट्रीय मांग गारुडी समाजाची घोषणा झाली पुण्यामध्ये आणि दोन मार्चला आम्ही पुण्यामध्ये नागपूरमध्ये राष्ट्रीय क्रांती सेनेचे राष्ट्रीय कार्यकारिणी आम्ही घोषित केली आणि त्या ठिकाणी पासष्ट लोकांना आम्ही नियुक्तीपत्र दिले त्या ठिकाणी आणि प्रत्येकाला जबाबदारी दिली. तर तोच कार्यक्रम जसा आम्ही नागपूरमध्ये केला राष्ट्रीय संघटनेचा राष्ट्रीय लेवलला, तर त्याचप्रमाणे आम्ही महाराष्ट्र राज्याचा जो कार्यक्रम आहे आम्ही आज या या ठिकाणी घेत आहोत. आणि महाराष्ट्र राज्यामध्ये आम्ही एकवीस लोकांची बॉडी केलेली आहे आणि आमचा वीस बावीस जिल्ह्यामध्ये आमचा समाज आहे आणि आम्ही त्या वीस बावीस जिल्ह्याच्या लोकांना आम्ही जिल्हाध्यक्ष देणार आहोत. आणि त्या जिल्हाध्यक्षांनी काय के काम केलं पाहिजे, उपाध्यक्षांनी काम केलं काय केलं पाहिजे, कार्याध्यक्षांनी काय काम केलं पाहिजे, ही जबाबदारी आम्ही सर्वांना देणार आहोत. आणि आम्ही एक असं एक प्लॅनिंग केलेलं आहे की जो समाज ह्या संघटनेसाठी जुळणार आहे तो त्या संघटनेमध्ये जुळणारा जो माणूस आहे फक्त पदासाठी आलेला नसावा, तो काम करणार असावा, जिम्मेदारी घेऊन त्यांनी समाजाचं काम केलं पाहिजे. ही मी त्यांना ह्या पद्धतीने आम्ही काम करणार आहोत. जो पण कार्यकर्ता जिम्मेदारी घेऊन जो काम करणार नाही तो तो ऑटोमॅटिक सहा महिन्यांनी किंवा वर्षांनी त्याची तो बाहेर पडला जाईल. म्हणजे आम्ही असं ठरवलं की ज्या पण कार्यकर्त्यांनी जबाबदारी घेतलेली आहे त्या कार्यकर्त्यांनी काम केलं पाहिजे, समाजाला जाऊन जागृत केलं पाहिजे, समाजाच्या हक्क अधिकारासाठी तो भांडला पाहिजे, हे असं आमचं धोरण आहे. म्हणून त्यासाठी आम्ही पुण्यामध्ये हा कार्यक्रम घेत आहोत महाराष्ट्राच्या.
अ, माझ्या माझ्या जो मला कार्यकाळ मिळाला आहे राष्ट्रीय मंगारवाडी क्रांती सेनेच्या माध्यमातून, त्या माझ्या कार्यकाळामध्ये गाव तिथे शाखा आणि समाज ग- गावागावातला आणि तळागाळातला समाज एकत्रित करण्याचा प्रयत्न माझा राहील. आणि शासन दरबारी ज्या माझ्या मागण्या असतील, आम आमच्या जसं तुम्ही प्रत्येकाला वतन वतनदारी म्हणता त्या पद्धतीने शासन शासनाने महार वतन दिले, अ, मातंग वतन दिले, रामोशी वतन दिले, त्या पद्धतीने आमच्या समाजाला पण मांगारुडी समाजाला वतन दिलं पाहिजे. त्या संदर्भात आम्ही आमची मागणी शासनापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. आज देशाला स्वातंत्र्य मिळून सत्याहत्तर वर्ष झाले. या सत्याहत्तर वर्षामध्ये आजही आमच्या समाजामध्ये अशिक्षितता आहे, दारिद्र्यता आहे, शिक्षणाचा अभाव असल्यामुळे आम्हाला नोकऱ्या नाही आहेत. आमच्या लोकांना आजही घरकुलाच्या माध्यमातून घ आट्याचे उतारे सुद्धा दिले जात नाहीत. गावागावातील आमचा समाज हा उपेक्षित उपेक्षित पडलेला आहे. तर त्या समाजाला वरती नेण्याचा प्रयत्न आणि त्याच्या संदर्भामध्ये शासनाच्या दरबारात तीव्र आंदोलन करून शासनाला त्याचा जाब विचारण्याचा प्रयत्न आम्ही आपल्या पत्रकार अं, पत्रकारांच्या माध्यमातून आम्ही करू. शासनाकडे आमची अजून एक मागणी राहील की आमच्या समाजाला विद्यार्थी वसतिगृह मिळालं पाहिजे. त्या संदर्भात सुद्धा आम्ही शासनाकडे अ, य- मागणी करू. आणि अ, त्या पद्धतीचं जर सपोज शासनाने आम्हाला न्याय दिला नाही तर त्या माध्यमातून, तुमच्या माध्यमातून आम्ही आंदोलन छेडण्याचा निश्चित आम्ही प्रयत्न करू.